महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी स्पष्ट आदेश दिले, शेतमोजणी 30 दिवसात पूर्ण करा. पण जळगावचे भूमी अभिलेख अधिकारी 2-3 वर्ष होऊनही मोजणी करत नाहीत. आम्ही नागपूरला जाऊन मंत्र्यांना लेखी तोंडी माहिती दिली तरी 26 दिवसांनीही जळगाव कार्यालयाला आदेश पोहोचलेले नाहीत. अशी विचित्र परिस्थिती आहे. मंत्री आदेश देतात आणि अधिकारी ऐकतच नाहीत. मग या राज्ययंत्रणेत मोठा खरा कोण, मंत्री की अधिकारी? शेतकऱ्यांची प्रकरणे अडकून आहेत. लोकांचा विश्वास ढळतोय आणि अधिकारी मात्र जबाबदारी टाळत आहेत. हा सरळ शेतकऱ्यांना फसवण्याचा प्रकार आहे. व्यवस्थेनेच बहिरे होऊन बसायचे असेल तर घोषणांचा, आदेशांचा आणि मंत्रिपदाचा उपयोग काय?
जामनेर तालुक्यातील जो गिरीश भाऊंचा मतदारसंघ आहे, हा 7 वेळा निवडून आले ते बहादर नाचतात त्यासाठी. त्या जामनेर तालुक्यातील माळपिपरी इथून गट नंबर 7चे मोजणीसाठी डिसेंबर 2022मध्ये अर्ज केला. त्याची मोजणी फी 4,500 भरली, पण या भूमी अभिलेखच्या लोकांनी 2-3 वेळा त्या माणसाला पत्र दिलं की तुमची मोजणी केलेली आहे, पण इनफॅक्टमध्ये यांनी मोजणी केलेली नाही. आणि ते शेतकऱ्याला सांगतात की तुमचा नकाशा चुकीचा आहे. तर नकाशा चुकीची मागणी आम्ही केली का? नकाशा आम्ही बनवला आहे का? हे भूमी अभिलेख लोक जे नोकर वर्ग शेतकऱ्यांना मूर्ख बनवतात. याबाबत मी या मागील 30 तारखेला 30/10 आपले बावनकुळे साहेबांच्या घरी कामठीला जाऊन त्यांच्या बंगल्यावर ही तक्रार केली. त्यांनी विषय समजून घेतला आणि मी असं सांगितलं की साहेब तुम्ही तिकडे ऐलान करतात की आम्ही 30 दिवसात शेताची मोजणी करू, आम्ही 200 रुपयात करू. अहो साहेब, आमचे 30 दिवस कशाला, आमच्या 2.5 वर्ष झालेले आहेत आणि तरी आमची मोजणी झालेली आहेत. म्हणजे तुमचं डिपार्टमेंट काय कामाचं? तुम्ही नुसते ते घोषणा करतात, म्हणजे तुम्ही स्वतःचे बडाई मारून घेतात, स्वतःची पाठ तोडून घेतात, पण प्रत्यक्ष तुमचे भूमी अभिलेखचे लोक कामं करत नाही, हा आमचा आक्षेप आहे. तेव्हा बावनकुळे साहेबांना खूप राग आला आणि त्यांनी सांगितले की मी तुमचं पत्र ताबडतोब जळगावच्या भूमी अभिलेख अधीक्षक जे कोणी असेल मोरे त्यांना मी पाठवतो. आणि त्यांनी पाठवलं तसं मला त्यांनी पोच दिली, पण इथं तपास केला ते म्हणतात की आम्हाला असं पत्र झालं नाही. म्हणजे काय गोलमाल आहे, मंत्री एक बोलतो ना अधिकारी दुसरं बोलतो. हा प्रकार चुकीचा आहे. आता भूमी अभिलेख अधीक्षक संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चुकीची काम करीत आहेत. बिचाऱ्या शेतकऱ्यांना हे समजत नाही आणि म्हणून शेतकऱ्यांना मूर्ख बनवलं जात आहे असं मला दिसतं. आणि हे आम्हाला सांगतात तुम्ही कोर्टात जा, फॉरवर्ड पर्पज कोर्टात जा, तिथं काही आमची काय हाणामारी आहे का, अत्याचार आहे का, बलात्कार आहे का, खून आहे का, दरोडा आहे. अहो मी तुमच्याकडे आलो, पैसे भरले, मला शेत मोजून द्या, खतम गोष्ट. मी पैसे दिले, मला राशन पाहिजे, एवढंच काय काम आहे. तुम्ही माझ्या राशनची जर एक वर्ष चौकशी केलं मी भुक्या राहू का? म्हणजे आमच्या शेताची मोजणी करायची नाही का? म्हणून आम्ही बावनकुळे साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही जे काही विधानसभेत बोलतात ते काम प्रत्यक्षात कार्यालयात जमिनीवर शेतकऱ्यांसाठी झालं पाहिजे. जर होत नसेल तर तुम्ही आम्हाला मूर्ख बनवत आहात. हा गारुडचा खेळ आता मान्य नाही. आणि म्हणून मुद्दाम आज मी या भूमी अभिलेखाच्यामध्ये ते काशीनाथ मोरे साहेब जे आपला अधीक्षक आहेत त्यांना भेटायला आलो आणि त्यांना त्या बावनकुळे साहेबांचा फोन हातात दिला आणि त्यांनी त्यांना सूचना दिल्या, आता यांनी काम करावं न असं माझं म्हणणं आहे. जर केलं नाही तर आम्ही खपवून घेणार नाही. मग तो विरोधामध्ये बावनकुळे असो का तो देवेंद्र फडणवीस असो का तो नरेंद्र मोदी असो, आम्हाला काही घेणं नाही या चोरांचं. यांनी खरं बोलावं आणि खरं काम करावं आणि मग राजकारण करावं, नाही तर यांनी राजकारण न करता दाऊद इब्राहिम सारखे धंदे करावेत.
धुळे तालुका पोलिसांनी डीजे वाहन चोरी प्रकरणाचा थरारक उलगडा करत पुन्हा एकदा तपासातील अचूकता आणि तांत्रिक कौशल्य सिद्ध केले आहे. नेर परिसरातून चोरीस गेलेले टाटा LPT वाहन आणि साऊंड सिस्टीम साहित्य अशा एकूण 70,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. या प्रकरणात 3 आरोपींना अटक करून त्यांना जेरबंद करण्यात आले आहे. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकाची नेमणूक करण्यात आली. या पथकाने पारंपरिक तपासाबरोबरच आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला. विशेष म्हणजे या तपासात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि जेमिनी ॲपच्या साहाय्याने तपशीलवार तांत्रिक विश्लेषण करण्यात आले. तब्बल 59 CCTV कॅमेऱ्यांचे फोटो आणि व्हिडिओ तपासून तपास पथकाने आरोपींच्या हालचालींची सांगड घातली. धुळे, जळगाव, भुसावळ, खामगाव ते वाशिम जिल्ह्यातील मेडशीपर्यंत 337 किलोमीटर अंतराचा मागोवा घेण्यात आला. सलग 72 तास न थांबता व न झोपता तपास सुरू ठेवून पोलिसांनी संशयित आरोपींचा ठाव ठिकाणा शोधला. शेवटी मेडशी येथून 3 आरोपी व चोरीस गेलेले वाहन ताब्यात घेण्यात पोलिसांना यश मिळाले. तपास पथकाने वाहन स्वतः चालवत सुरक्षितपणे धुळ्याला आणले. या कारवाईत पोलीस हवालदार उमेश पवार, पोलीस कॉन्स्टेबल कुणाल शिंगाणे यांचा पारंपरिक तपासात मोलाचा वाटा राहिला. तर police constable Gajendra Munde, police constable Rahul Deore आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रतीक देसले यांनी तांत्रिक तपासात महत्त्वाची भूमिका बजावली. गुन्ह्याच्या तपासात अचूक नियोजन आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांचे मोठे योगदान राहिले. तपास यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले आहे. या धडक कामगिरीमुळे धुळे तालुका पोलिसांचा जनतेमधील विश्वास अधिक दृढ झाला आहे. स्थानिक नागरिकांकडून पोलिसांच्या कामगिरीचे कौतुकही होत आहे. वाहन चोरीच्या वाढत्या घटनांना आळा बसण्यास या कामगिरीमुळे मदत होणार असल्याचेही मत व्यक्त केले जाते. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलिसांनी दाखवलेली तळमळ, मेहनत आणि आधुनिक तपास पद्धती सर्वांसाठी प्रेरणादायी ठरल्या आहेत. धुळे तालुका पोलिसांची ही कामगिरी सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली आहे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station तपास पथक टीमने अतिशय चांगली कामगिरी करत एक बँड ठेवलेली मोठी फोर व्हीलर ट्रक ही वाशिम जिल्ह्यात जवळपास 350 किलोमीटर प्रवास करून 72 तास न झोपता, न आराम करता तांत्रिक तपासाचा अतिशय चांगला मेळ घालत, ज्याच्यामध्ये AI technology आहे, तसंच पारंपरिक तपास आहे, अशा पद्धतीने तपास करून सदरचे चोरीला गेलेले वाहन जप्त करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक 10/11/25 रोजी गुन्हा नंबर 669/25 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यामध्ये आता गेलेला मुद्देमाल म्हणजे एक टाटा कंपनीची ट्रक, त्याच्यात बँड आणि डीजेचे साहित्य ठेवलेले असं जप्त करण्यात आलेलं आहे आणि याच्यात एकूण 3 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने तपास टीमने काम केलेले आहे. धन्यवाद.